कुष्ठरोग बांधवांनी आमदार प्रणिती शिंदेंना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे.
प्रणिती सुशीलकुमार शिंदे या महाविकास आघाडीकडून लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. त्या अनुषंगानं इंदिरानगर भागातील लेप्रसी कॉलनी, संजय गांधी वसाहत या भागातील कुष्ठरुग्ण असलेल्या त्यांच्या रहिवासी भागात राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली कुष्ठरुग्ण बांधवांची बैठक घेतली. या बैठकीत कुष्ठरुग्ण बांधवांनी त्यांचं मनोगत व्यक्त करताना गेल्या 10 वर्षांपासून कोण खासदार आहेत आम्हाला माहीत नाही, तसंच त्यांच्याकडून कुठलेही कामे झालेली नाहीत. पूर्वी आम्ही ऐकत होतो की सुशीलकुमार शिंदे खासदार म्हणून त्यांनी अनेक कामे देखील केलेली आहेत. त्यांच्यामुळे सोलापूर शहराची ओळख देखील देशात झालेली आहे. आम्ही प्रणिती शिंदे यांनाच मतदान करण्याचा निर्धार करीत आहोत, असं ते म्हणाले. डॉक्टर गोवर्धन सुंचू मनोगत व्यक्त करताना म्हणाले, प्रणिती शिंदे या गेल्या 15 वर्षांपासून जनतेची सेवा करीत आहेत. त्यांनी सर्व क्षेत्रातील सर्व समाजाचे अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसंच वृद्धांना पेन्शन वाढून मिळण्यासाठी देखील विधानसभेत आवाज उठवला आहे. त्यांना निवडून देणं आपलं कर्तव्य आहे.
आता आपल्याला ताईंना आणायचं गरज आहे. माननीय प्रणितीताई शिंदे गेल्या 15 वर्षापासून अनेक लोकांचे कामं केलेले आहेत. आता आपल्याकडे भाजप सरकार आल्यापासून पाणी मिळत नाही जास्त आणि कुठल्याही सुखसोय मिळत नाही. आणि आपले जे कुष्ठरुग्ण म्हणजे आपलं जे आपले त्रास आहे, ते त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळवायचं आहे. आणि सरकारच्या अनेक योजना आहेत, केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत. आपल्यासाठी घरी बसून सुद्धा आपण जीवन जगू शकतो या पद्धतीने केंद्र सरकारचं योजना आहे, पण ते सोलापूर शहरापर्यंत पोहोचू शकले नाही. गेल्या वेळी दुसरा बनसोडे म्हणून खासदार होता, त्याच्यानंतर स्वामी म्हणून खासदार होता, त्या लोकांनी काही कामं केलेली नाहीत. म्हणून आता आपल्यासाठी आपल्याला कामं करण्यासाठी माननीय प्रणितीताईंनी या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. त्यांना आपण भरघोस मतांनी.
यावेळी या भागातील कुष्ठरुग्ण बांधव माता भगिनींनी प्रणिती शिंदे यांना निवडून देण्यासाठी आशीर्वाद दिले. यावेळी नागनाथ गरदास, सतीश दासरी, सविता गादास, शारदा गुंडेटी, सपना चिंताकिंदी, रुपा चिलका आदींनी परिश्रम घेतले.